कोल्हारघोटी राज्य महामार्गावरील कोंची येथून अपघातग्रस्त व्यक्तीला रुग्णवाहिकेमधून कुटे हॉस्पिटलमध्ये घेऊन येत असलेल्या रुग्णवाहिका आणि राज्य परिवहन महामंडळाची बस यांच्यामध्ये समोरासमोर धडक झाली असता झालेल्या भीषण अपघातामध्ये पहिल्या अपघातामधील रुग्ण जागीच ठार झाला, तर त्याचे दोन नातेवाईक आणि रुग्णवाहिकेचे चालक असे तीन जण गंभीररित्या जखमी झाले असल्याची घटना कोकणगाव शिवारातील वळणावर घडली आहे. बाळासाहेब धोंडीबा गीते, वय वर्ष पासष्ट, राहणार कोंची, तालुका संगमनेर असं अपघातामध्ये ठार झालेल्या रुग्णाचं नाव आहे. तर गणेश लहानू गीते आणि संदीप भाऊसाहेब गीते व रुग्णवाहिका चालक सागर गाडेकर असं जखमी झालेल्या तरुणांची नावं आहेत. याविषयी पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की कोल्हारघोटी राज्य महामार्गावरील कोंची शिवारामध्ये झालेल्या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर कुटे हॉस्पिटलची रुग्णवाहिका चालक सागर गाडेकर हा आपल्या ताब्यातील रुग्णवाहिका घेऊन अपघातस्थळी गेला होता. जखमी बाळासाहेब गीते यांना रुग्णालयामध्ये घेऊन येत असताना कोकणगाव शिवारामधील एका वळणावर कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटरची रुग्णवाहिका व राज्य परिवहन महामंडळाच्या मालेगाव आगाराची पुणे मालेगाव एस टी बस या दोन वाहनांमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये रुग्णवाहिकेमध्ये असणारा बाळासाहेब धोंडीबा गीते यांचा जागीच मृत्यू झाला, तर नातेवाईक गणेश गीते आणि संदीप गीते हे दोघेजण गंभीर जखमी झाले, तर रुग्णवाहिकेचा चालक सागर गाडेकर हा देखील जखमी झाला आहे. या अपघातामधील गीते यांच्यावर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये तर रुग्णवाहिका चालक सागर गाडेकर यांच्यावर कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.